अजनी पुणे वंदे भारत एक्सप्रेसला पंतप्रधान मोदी आज हिरवा झेंडा दाखवणार आहेत. या वंदे भारत एक्सप्रेसनं 9 तासांमध्ये उपराजधानी गाठता येणार आहे. नागपूर इथल्या अजनीमधून पुणे पर्यंतची वंदे भारत एक्सप्रेस रोज सकाळी 9 वाजून 50 मिनिटांनी अजनी रेल्वे स्थानकातून सुटेल आणि रात्री 9 वाजून 50 मिनिटांनी ती पुण्यामध्ये पोहोचणार आहे. वर्धा, बडनेरा, अकोला, भुसावळ, जळगाव, मनमाड, कोपरगाव, दौंड या मार्गे ही वंदे भारत ट्रेन नागपूरच्या अजनीतून पुण्याला पोहोचणार आहे. तर पुण्याहून ही वंदे भारत ट्रेन संध्याकाळी 6:30 वाजता निघणार असल्याची माहिती मिळते. तर आजपासून नागपूर ते पुणे प्रवास हा सुसाट होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज या वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवणार आहेत.